सर्व पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी सगळ्यांचं सा स्वागत करतो आज आपल्या सातारा शिवजयंती महोत्सव समितीच्या माध्यमात ही पत्रकार परिषद आज इथं घेण्यात आली आहे मान्य डॉक्टर विनयत कुबेर साहेब इथं उपस्थित आहेत विनोद कुलकर्णी अमोल मोहिते आणि सर्व आमचे अमित कुलकर्णी आणि सर्वच समितीचे आणि वेगवेगळ्या ज्या शिवप्रेमी संघटना ज्या आहेत त्या सर्वांचे प्रतिनिधीसुद्धा इथं उपस्थित आहेत आपल्याला माहीत आहे की आता एकोणीसला शिवजयंती ही महाराष्ट्रात आणि देशातच साजरी होणार आहे आणि त्या पद्धतीनं सातारामध्ये पण शिवजयंतीचं नियोजन आपण समितीच्या माध्यमातून केलं आहे गेल्या वर्षी आपण मिरवणूक वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि पारंपरिकच पद्धत पण वेगळ्या पद्धतीनं आपण हे केली आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण शिवजयंतीच्या निमित्तानं होतं हे आपण अनुभव त्याचा आपण सगळ्यांनी घेतलाय आणि अतिशय भव्य अशी मिरवणूक झाली त्यामुळं सातारकर पण सगळे आणि बाहेरनं आलेले पण पाहुणे मंडळी जे ती फार खुश होती किंवा फार ते सुद्धा मनापासून आनंद व्यक्त केला की अतिशय छान शिस्तबद्ध आणि पारंपरिक मिरवणूक झाली यावर्षीसुद्धा आपण शिवजयंती त्याच उत्साहात साजरी करतोय काही थोडे नवीन कार्यक्रम आम्ही या शिवजयंतीच्या माध्यमातून घेतोय त्याच्यामध्ये पहिलं तर सगळ्यात महत्वाचं आपले मान्य कुबेर साहेब आहेत आपले राज्यसभेचे खासदार विनयजी सहस्रबुद्धे या दोघांनी एक आ, संकल्पना माझ्या पुढे मांडली होती की एक दिवसीय शिव साहित्य संमेलन हे शिवजयंतीच्या निमित्तानं घ्यावं हे कधी झालेलं नाही आहे आणि आपण शिव साहित्य संमेलन जे म्हणतोय हे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांपुरतं नाही तर त्यांच्याबरोबर जे सगळे स्वराज्याच्या स्थापनेमध्ये वेगवेगळ्या जाती पंथ धर्माचे जे जे कोण होते त्या त्या सर्वांबद्दल महापुरुषांबद्दल जे जे काही लिखाण आहे जे जे काही साहित्य उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण एक दिवसासाठी ते इथं स्टॉल लावतोय त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्याख्यान पण दिवसभरामध्ये होणार आहेत पहिलं तर हा कार्यक्रम सतरा फेब्रुवारीला होतोय शाहू कला मंदिरला हा कार्यक्रम आपण शिवसाहित्य संमेलनाचा एक दिवसीय शिवसाहित्य संमेलनाचा घेतलाय अ त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे उद्घाटन जे आहे ते आपण मान्य खासदार साहेब आपले आहेत उदयनराजे आहेत त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब येणार आहेत मॅडम आपल्या जिल्हा आहेत त्यांना पण निमंत्रित केलंय त्या पण एका सत्राला येणार आहेत एस पी साहेब पण एका याला उद्घाटनाला सत्रासाठी येणार आहेत तर आपण सतरा फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे साडे अकरा ते एक असं आपण हे केलं आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार याच्याबद्दल श्री सौरभ कर्डे थोरली मसलत श्री शैलेश वरकडे असं दोघांचं व्याख्यान हे शाहूकाला कला मंदिरला होणार आहे दुपारच्या सत्रामध्ये दोन ते तीन मध्ये शिवशाहिरांचे पोवाडे याच्यामध्ये कुमारी पियुषा भोसले ही म्हणजे पोवाडे म्हणती आणि सगळ्यांनी ती अंध आहे बरोबर अंध अंध आहे पण ती शिवशाहीर आहे ती शाहिरी वगैरे करते त्यामुळे तिचे पोवाडे आपण ठेवलेले आहेत आणि सहकलाकार आहेत त्यांच्याबरोबर आणि तिसरं सत्र जे आहे साडेतीन ते साडेपाच याच्यामध्ये छत्रपतींची युद्धनीती याच्यामध्ये मोहन शेटे यांचं व्याख्यान होणार आहे त्याचबरोबर छत्रपतींचे दुर्ग वैभव यांचं प्राध्यापक प्र घाणेकर जे आहेत ह्यांचं व्याख्यान दुपारच्या सत्रात होणार आहे आणि सांगता समारंभ जो आहे सतरा तारखेचा तो अफजल खानाचा वध ह्याच्यावर गोष्ट इथं संपत नाही हा प्रयोग जो आहे म्हणजे हा होणार आहे त्याच्यामध्ये सारंग मांडके सादर करते आहेत सारंग मांडके व श्री सारंग भोईकर आणि म मागाशी म्हटलं तसं एस पी साहेब हो वगैरे तेव्हा असा हा सत्राचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे आम्ही वेगवेगळ्या शाळांना पण याच्यामध्ये निमंत्रित केले वेगवेगळ्या सत्रांसाठी साताऱ्यातील सर्व शिवभक्तांनी शिवप्रेमींनी पण या व्याख्यानानं यावं ह्याच म्हणजे लाभ घ्यावा मोठे मोठे व्याख्या ते इथं येतात संध्याकाळचा प्रयोग जो आहे तो पण अतिशय गाजलेल्या गोष्टी इथे संपत नाही त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध ह्याच्यावरचा हा जो आहे तो प्रयोग किंवा जे आहे ते सागर माणकेंचं आणि सारंग भोईकरां भोईरकरांचं हे होणार आहे त्यामुळं दिवसभरामध्ये सातारकरांनी शाहूकला मंदिरला आपली हजेरी द्यावी शिवभक्तांनी शिवप्रेमींनी सगळ्यांनी ही माझी सर्व सातारकर जिल्ह्यातल्या नुसतं सातार जिल्ह्यातल्या सर्वांनी यावं कारण हे पहिलं पहिला उपक्रम आहे शिव साहित्य संमेलनाच्या ह्याच्या खाली असं पूर्वी कधी झालेलं नाही बाहेर आपण स्टॉल पण लावतोय म्हणजे जे जे वेगवेगळे साहित्य स्वराज्यावर मराठ्यांचं जे काही साम्राज्य होतं ह्याच्यावर आणि छत्रपतींवर जे जे काय उपलब्ध आहे ते सगळं साहित्य जेवढं जास्त आपण तिथं आणू शकतोय हा प्रयत्न आपला आहे तसे आपण प्रकाशकांना पण बऱ्याचशा कॉन्टॅक्ट केले तिथं स्टॉल त्यांचे लावावेत त्यामुळे एकीकडं एक व्याख्यानं पण आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि एकीकडं वाचायला पण आपल्याला जे साहित्य आपण बघितलं नसेल नसेल आपल्याकडं किंवा वाचलं नसेल असं साहित्य पण आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे दुसऱ्या आपन दिवशी आपन अठरा तारखेला आपण दरवर्षीप्रमाणे आपन मशाल महोत्सव अजिंक्यदारा किल्ल्यावर ठेवलाय त्याला पण सर्व म्हणजे शिवभक्तांनी यावं मोठ्या संख्येनं यावं कारण आपण मशाली तिथं उपलब्ध करतोय पण शेवटी अ सातारकर जर तिथं आले नाहीत तर मग तो तेवढा भव्य होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे मग त्या पण सर्व तरुण युवक युवती सर्व सातारकर नागरिकांनी आपली तिथं उपस्थिती द्यावी ही माझी विनंती आहे आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी आपण आपली मिरवणूक जी आहे पारंपरिक मिरवणूक हे करतोय यावर्षीसुद्धा आपण गेल्या वर्षीसारखं वर्षी केरळचे जे वाद्य होतं ते शंभर कलाकारांचं वाद्य आपण ह्या वर्षीसुद्धा त्यांना बोलवलंय ते पण येणार आहेत एक थोडं जरा वेगळं म्हणजे आपलं झांस पदक वगैरे ताशा वगैरे ही आपल्या इथे तर असतंच आहेच यावर्षीसुद्धा पण हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये केरळच्या वाद्य वाजवणारी जी गेल्या वर्षी होती त्यांना पण यावर्षी निमंत्रित केलं आहे बाकी मिरवणुकीत काही देखावे वगैरे आणि मग आपलं पार पारंपरिक मिरवणूक पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळ्यांनी यावं ही पण माझी विनंती आहे तर मग असं आपण नाक्यावर गेल्यानंतर मग तिथं शिवाजी महाराजांच्या इथं आपण अभिषेक वगैरे आरती आणि तिथं गेल्या सारखी आतिषबाजी या सगळ्या गोष्टी या केल्या जाणार आहेत त्यामुळं मिरवणुकीचा समारोप रूप जो आहे हा ओभे नाक्यावर शिवतीर्थावर केला जाणार आहे शहराला पण सीओना वगैरे सूचना दिल्यात की दोन तीन दिवस आधी शिवजयंतीच्या आधी थोडं लाइटिंग वगैरे जरा शहरामध्ये करावं हे थोडा त्याचं काय म्हणतो शिवजयंतीचा माहोल हळूहळू निर्माण व्हायला लागतो तर मग लायटिंग वगैरे करावं ह्या पण सूचना केल्या आहेत आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं माझी विनंती मिरवणुकीला तर असतातच सगळे पण सतरा तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं कारण थोडं वेगळा कार्यक्रम आहे काहीतरी वेगळं करतो आहे आपण नेहमीच नाही आहे जरा वेगळं प्रयत्न आहे आमचा आणि ह्याला जर आपली सर्व सातारकरांची साथ मिळाली तर सुद्धा आपल्याला नक्की कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणावर अजून करता येतील ही माझी सर्व सातारकर शिवप्रेमींना शिवभक्तांना विनंती